पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयात धडक निवेदन. राष्ट्रीय अध्यक्ष श्री छानराज उत्तम क्षेत्रे. महार वतन जमिनीच्या बेकायदेशीर फेरफार प्रकरणी कारवाईची मागणी. अहिल्यानगर प्रतिनिधी. मौजे सांगवी खुर्द, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील गट क्रमांक एकोणीस व एकशे पंचवीस या महार वतन जमिनीबाबत झालेल्या बेकायदेशीर फेरफार आणि खरेदी विक्री प्रकरणी तात्काळ कारवाई करावी, या मागणीसाठी पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन श्री पोपट प्रभाकर कटारनवरे, श्री नारायण मारुती कांबळे व श्री दावीद कचरू कटारनवरे, सर्व राहणार सांगवी खुर्द यांच्या वतीने देण्यात आले. संघटनेचे नेतृत्व श्री छानराज उत्तम क्षेत्रे, राष्ट्रीय अध्यक्ष, शेतकरी आघाडी, महाराष्ट्र राज्य यांनी केले. निवेदनात म्हटले आहे की, अर्जदारांनी दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाकडे तक्रार अर्ज दिला होता. मात्र जवळपास महिना उलटूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दरम्यान, माननीय उपविभागीय अधिकारी यांनी फेरफाराची फेर चौकशी करण्याचे आदेश दिले होते. विशेष म्हणजे माननीय मंडळ अधिकारी अकोला, तालुका पाथर्डी यांनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फेरफार क्रमांक तेराशे ब्याऐंशी रद्द केला होता. मात्र पुन्हा झालेल्या फेरचौकशीत तो फेरफार वैध ठरवण्यात आला. त्यामुळे या प्रकरणात संगनमत व गैरव्यवहाराचा संशय बळावला आहे. ही जमीन महार वतनाची असून अर्जदारांची वडिलोपार्जित आहे. अनेक पिढ्यांपासून ते या जमिनीवर वास्तव्यास आहेत. मात्र तलाठी व काही व्यक्तींनी संगनमत करून सात बारा उतार्यावरून महाराष्ट्र शासन हे नाव कमी करून बेकायदेशीर खरेदी विक्रीस मदत केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे संबंधित गरीब कुटुंबावर मोठा मानसिक ताण आला असून आपण आपल्या जमिनीतून बेघर होणार की काय, अशी भीती निर्माण झाली आहे. प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप न केल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. संघटनेने दोषींवर तात्काळ कायदेशीर कारवाई करून संबंधित कुटुंबास न्याय द्यावा, अशी ठाम मागणी केली आहे. यावेळी बोलताना श्री छानराज उत्तम क्षेत्रे म्हणाले की, मौजे सांगवी खुर्द येथील महार वतन जमिनीबाबत सरळ सरळ प्रशासनाची व महसूल यंत्रणेची उदासीनता दिसून येत आहे. गरीब व अनुसूचित जातीतील कुटुंबाची वडिलोपार्जित जमीन बेकायदेशीर मार्गाने हिरावून घेण्याचा हा प्रयत्न आहे. तलाठी व काही खाजगी व्यक्तींनी संगनमत करून सात बारा उतार्यावरून महाराष्ट्र शासन हे नाव काढून टाकणे हा गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणात फेरफार आधी रद्द करून पुन्हा वैध ठरवणे म्हणजेच संशयास्पद कारभाराचे स्पष्ट उदाहरण आहे. प्रशासनाने तात्काळ दोषींवर कठोर कारवाई करून त्या कुटुंबास न्याय दिला नाही तर पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. News report Zaheer Sayyad.
छानराज उत्तम क्षेत्रे, शेतकरी आघाडीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पँथर्स भीम सामाजिक समिती संघटनेचा. या ठिकाणी माझ्या तालुक्यामध्ये सांगवी खुर्द, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एक गट नंबर एकोणीस एकशे पंचवीस ही महाशास शासकीय जमीन आहे, महाराष्ट्राची जमीन आहे. त्या जमिनीवरती तेथील तलाठी आणि संबंधित खरेदी खरेदी विक्री करणाऱ्या लोकांनी गौडबंगाल करून काहीतरी इकडं तिकडं का हेरफेर करून त्या जमिनीत खरेदी खरेदी विक्री केली आहे. त्यानंतर ते खरेदी विक्रीचा व्यवहार प्रांत साहेबाकडे गेला, प्रांत साहेबांनी तो फेरफार फेटाळला. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे आलो, त्यांना सगळ्यांना निवेदनं दिली, माहिती दिली. त्यानंतर काही चक्र फिरले, कशी चक्र आर्थिक वेगाने चक्र फिरली गेली आणि परत तिथले मंडळ अधिकारी अकोला यांनी आपला निर्णय फिरवला आणि तो फेरफार वैध ठरवला. आता आमचं असं म्हणणं आहे की जर ही जमीनच महाराष्ट्राची आहे, ही जमीन महाराष्ट्र सरकारची आहे, तर याची खरेदी विक्री झालीच कशी? कारण यापूर्वी तिथं त्याचा व्यवहार जेव्हा झाला त्यावेळी ते सांगण्यात आलं होतं की या जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार होत नाही, परंतु त्या भावाभावात व्यवहार होत नव्हता. मग इतर सवर्ण जातीचा व्यवहार कसा झाला हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. याच्यामध्ये फार मोठा आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि अशी भीती आहे की ही जी कंप ही जी मंडळी आहे या मंडळीची वडिलोपार्जित जमीन आहे, त्या ठिकाणी त्यांच्या ते त्यांच्या अनेक पिढ्या पिढ्यापिढी राहत आहेत आणि आज त्या ठिकाणी दुसरा माणूस गेल्यामुळं त्या लोकांना तिथं रस्ते बंद करण्याचा प्रोग्राम झाला आहे आणि जातीवादी शिव्या करण्याचा कार्यक्रम चालू आहे. अशाच पद्धतीचा व्यवहार मेरी तालुका पाच ठिकाणी झाला होता आणि त्या ठिकाणी तर आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी असं एक पत्र काढलं आहे की त्या पत्रानुसार ते कुटुंब बेघर होण्याच्या मार्गावर यायचं आहे. अशाच पद्धतीनं जर अनुसूचित जातीचे लोक अन्याय होत असेल तर आम्ही मग न्याय मागायचा कोणाकडे? तरी आमची मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या प्रकरणी वैयक्तिक लक्ष घालून या प्रकरणात न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा हा समाज जर रस्त्यावर उतरला तर शासनाला देखील ते महागात पडणार आहे. कारण ज्या समाजाची जमीन चालली, पूर्ण हातचा जर तुम्ही हिरावून घेत असाल तर कुठलाही समाजाचा कुठलाही घटक शांत राहू शकत नाही. आणि त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे, ही जमीन महाराष्ट्र शास सरकारची जमीन आहे, ही महाराष्ट्राची जमीन आहे. या जमिनीवरती कुठलाही त्या मंडळाधिकाऱ्यांनी त्यात एक वाक्य म्हटलेलं आहे की हे पोकळस्त आहे, पोकळस्त आहे तर तुम्ही कसं ते कट केलं, तुम्हाला कोणत्या अधिकार तुम्ही ते कट केलं होतं, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून मंडळी अधिकारी या ठिकाणी याच्यामध्ये प्र शंभर टक्के दोषी आहेत. मंडळ अधिकाऱ्यांनी खरेदी विक्री व्यवहार करणे ही मंडळी दोषी आहेत आणि या दोषीवरती योग्य तलाठी या सर्वांवरती शासनाने योग्य ती कायदेशीर कारवाई करून शासनानं चारशे वीस आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट शासनाने लागू करावा अशी आमची त्यांना विनंती आहे.